ठीक आहे, आता त्यांनी बदल नाना पंचांपशी.
सुटला. इथनं बघा, एक गाडी इकडनं आली, राखीव तासातनं गाडीवरती लक्ष द्या. राखीव तासातनं गाडी आली, गाडीवरती लक्ष द्या. अतिशय सुंदर. येऊ द्या, चला 30 चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. 30 वाले 21 ते 30 चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. आणि पंच निकाल घ्या आत्ताचा. गाडी क्रमांक 20 चा निकाल, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी शिवडेरीचे मालक सुभाष सेठ पांडुरंग गायके, सरपंच निलेश सेठ खंडू गायके, श्री स्वामी समर्थ दप्पा ग्रुप सोमेश्वर या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हा चला 30 वाले बैलगाडी मालक गाड्या पटपट उद्या. बजर वाजवला की कोणाची गाडी खाली सोडली जाणार नाही. सोन्या ड्रायव्हर निंबूतकर आता कोण पाहिलंय आपल्या बैलांची.